विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महावितरणच्या माध्यमातून JUNIOR ASSISTANT account याच्या चारशे अडुसष्ट पदांची जाहिरात डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आली होती. त्यानंतर या जाहिरातीमध्ये फॉर्म भरण्याबाबत तीनदा मुदतवाढ देण्यात आली आणि आता वेगवेगळ्या कारणामुळे पुन्हा एकदा चौथ्यांदा मुदतवाढ देण्यात येत आहे. नेमके संपूर्ण प्रकरण काय आहे, फॉर्म आपल्याला कधीपर्यंत भरायचे आहेत आणि कॉमर्स झालेल्यांना कशी सुवर्ण संधी आहे, थोडक्यात माहिती घेऊया. या ठिकाणी बघा, हे एक नवीन अपडेट आलेलं आहे. काय म्हटलं या ठिकाणी बघा, जाहिरातीचा क्रमांक आहे तो या ठिकाणी दिलेला आहे दोन हजार शून्य पाच ऑब्लिक दोन हजार तेवीस. या ठिकाणी पदं कुठली कुठली आहेत तर कनिष्ठ सहाय्यक अर्थात JUNIOR ASSISTANT अकाउंट, विद्युत सहाय्यक, पदवीधर शिकाऊ अभियंता आणि पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य. ठीक आहे, आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्र शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग सत्तावीस दोन दोन हजार चोवीस, ज्या एसईबीसी उमेदवारांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज भरले आहेत त्यांच्यासाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील प्रवर्गाचा विकल्प सादर करण्याकरता अंतिम दिनांक चार आठ दोन हजार चोवीस अशी होती. म्हणजे एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, एसईबीसी मध्ये जे विद्यार्थी होते पण तेव्हा अगोदर तर आरक्षण नसल्यामुळे ह्या सर्व विद्यार्थ्यांनी ईडब्ल्यू एस मधनं फॉर्म भरले होते. मग आता आरक्षण आल्यानंतर एसईबीसीचं ह्या ईडब्ल्यू एस मधल्या मुलांना एसईबीसी मधून फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती चार आठ दोन हजार चोवीस अशी होती, बरोबर आहे. पुढे बघा, आता जे एसईबीसी उमेदवार वयाधिकामुळे उक्त पदांकरता अर्ज करू शकलेले नाहीत त्यांच्याकरिता तसेच इतर सर्व प्रवर्गातील उमेदवारांकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता वेबलिंक कंपनीच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आली आहे. कुठे? W W W dot Mahadiscom dot in. सबब सदर उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत भरायचे आहेत. त्यानंतर अर्ज सादर करण्याकरता कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजेच काय, आता एसईबीसी आरक्षण मिळाल्यानंतर आता ही फॉर्म भरण्याची सगळी प्रक्रिया तर अगोदरच पूर्ण झाली होती, त्यामुळे आता नवीन एसईबीसीचं आरक्षण मिळालं, त्यामुळे बरेच विद्यार्थी असे होते की आता त्यांना आरक्षणाचा फायदा मिळाला पण फॉर्म भरण्याची मुदत संपली होती, म्हणून मग आता त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा जे एसईबीसी मध्ये येतात ते विद्यार्थी आणि बाकीही संवर्गातील जे विद्यार्थी आहेत ज्यांचा फॉर्म भरायचा राहिलाय असे सर्वच विद्यार्थी आता सोळा आठ दोन हजार चोवीस पर्यंत हा महावितरणचा फॉर्म भरू शकणार आहेत. आता थोडक्यात माहिती घेऊया. ही जी जाहिरात आहे याच्यामध्ये लक्षात घ्या, या ठिकाणी चारशे अडुसष्ट जागा आहेत JUNIOR ASSISTANT अकाउंटच्या. ठीक आहे, पुढे बघा, या ठिकाणी वयोमर्यादा किती लागते तर JUNIOR ASSISTANT अकाउंट या पोस्टसाठी जी आहे ती तीस वर्ष ओपन कॅटेगरीला आहे आणि बाकी ओपन सोडून इतर सर्व कॅटेगरीला पाच वर्ष वयामध्ये सूट आहे, हे लक्षात घ्या या ठिकाणी. ठीक आहे, आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत ही सूट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. चला पुढे, आता क्वालिफिकेशन, कोण फॉर्म भरू शकतो? ज्याचं बीकॉम झालंय, ज्याचं बी एम एस झालंय, ज्याचं बी बी ए झालंय आणि त्यासोबतच M S C I T किंवा त्याच्या समकक्ष कोर्स. JUNIOR ASSISTANT बद्दल आपण बोलतोय, तर त्या सगळ्या पदव्या असलेली किंवा याच्यापैकी कोणती तरी एक पदवी असलेली उमेदवार हा फॉर्म भरू शकतो. कुठल्याही प्रकारे एक्सपिरियन्सची गरज नाही, मान्यताप्राप्त विद्यापीठ असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे M S C I T certificate असणं गरजेचं आहे. M S C I T certificate नसेल तर एम एस सी आय टीच्या समकक्ष कुठलंही तीन महिन्याचं कम्प्युटर कोर्सचं सर्टिफिकेट असेल तरी चालणार आहे. आता या ठिकाणी परीक्षा कशी होणार आहे आपली ते लक्षात घ्या. एकशे तीस प्रश्न असणार आहे, दीडशे मार्कांची आपली परीक्षा होणार आहे. त्यामध्ये मग टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज म्हणजेच आपल्या बीकॉमच्या अनुषंगाने जे काही अभ्यासक्रम आहे तो आपल्याला पन्नास प्रश्नांचा असणार आहे. त्यानंतर टेस्ट ऑफ जनरल नॉलेज, त्याच्यामध्ये मग टेस्ट ऑफ रिझनिंग चाळीस प्रश्न, टेस्ट ऑफ क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूडचे वीस प्रश्न आणि टेस्ट ऑफ मराठी लँग्वेजचे वीस प्रश्न, असे एकशे तीस प्रश्न एकशे पन्नास मार्कांसाठी. आणि हा पेपर सोडवायला तुम्हाला वेळ मिळणार आहे दोन तास. आता या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीनं अप्लाय करायचं आहे, सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी फॉर्म कसा भरावा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तो तुम्ही एकदा बघून घ्या. त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याविषयी आपण व्यवस्थित माहिती दिलेली आहे. आता हा फॉर्म कुठे भरायचा आहे तर W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावरती आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, ही माहिती, ही अपडेट तुम्हाला तातडीने द्यायची होती म्हणून आजचा हा व्हिडिओ घेऊन आलो. विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीकडे ह्या जाहिरातीच्या अनुषंगाने जे काही सिलेबस आहे त्याची बॅच असेल किंवा इतर सर्व परीक्षांसाठी सरळ सेवेची बॅच असेल किंवा कंबाईनची बॅच असेल, राज्यसेवेची बॅच असेल, या सर्व बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि आता स्वातंत्र्य दिन जवळ येतोय, त्या निमित्तानं आपल्या सर्व बॅचेसवरती पंचवीस टक्क्याची सूट आहे, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. यासाठी तुम्हाला जो कुपन कोड आहे तो इंडिया ट्वेंटी फाईव्ह हा कुपन कोड वापरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला ही जी ऑफर आहे ही पंधरा ऑगस्ट पर्यंत असणार आहे. इग्नाइट अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षांच्या वेगवेगळ्या नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.